महाराष्ट्रात सध्या चाललंय काय? विविध घटना घडामोडी घडत असताना पुण्यात पोलीस अधिकाऱ्यावरच कोयत्यानं हल्ला झाल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या हल्ल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नाकर गायकवाड यांनी प्रकृती स्थिर असल्याचं म्हटलंय. मात्र यानंतर शहरातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर आक्रमक झालेल्या मविआ नेत्यांनी सत्ताधारी महायुती सरकारवर जोरदार टीका केली.
पुण्यामध्ये दुहेरी अपघात, ड्रग्ज प्रकरणासोबत कोयता गँगची दहशत दिवसेंदिवस वाढताना दिसते. गुन्हेगार इतके निर्ढावलेले आहेत की पोलिसांची भीती त्यांना उरली नसल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच कोयत्याने हल्ला झाल्याची घटना घडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड रामटेकडी परिसरात गुंडांना पकडण्यासाठी गेले असताना त्यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यानंतर गायकवाड यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. काळजी करू नये असं आवाहन रत्नदीप गायकवाड यांनी त्यांच्या संदेशामध्ये म्हटलंय.
जी काही आपली प्रक्रिया चालू होती त्या प्रक्रियेतून Solapur पोलिसांची सुद्धा मदत घेण्यात आली, कारण अर्थातच एखादी अशी घटना घडल्यानंतर आरोपी हे पलायन करण्याच्या प्रयत्नात असतात आणि त्या ठिकाणी आम्ही Solapur मध्ये एका टोल नाक्याजवळ त्यांना यशस्वीरित्या त्यांना पकडू शकलो. आणि त्यानंतर आता पुढील न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती वानवडी पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे ती.
हॅलो, रत्नदीपकडे आलेलो आहे मी. ऑल बॅचमेट्स एकशे सहा. काही प्रॉब्लेम नाही, काही काळजी करायचं कारण नाही. व्यवस्थित आहे, ओके आहे.
आहे, व्यवस्थित आहे. कुणीही काही काळजी करू नका.
हां.
दुसरीकडे या प्रकरणावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Pune शहरातील कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित करत सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधलाय. या हल्ल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. सरकार या प्रकरणी गंभीर नसल्याची टीका करण्यात येते.
आज कोयता गँगच ए पी आयवर हल्ला करायला लागली आहे आणि तो गंभीर जखमी झालेला आहे. हे अत्यंत गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या धज्जा उडलेल्या आहेत. पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलिसांनी गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं, ती पूर्णपणाने गृह खातं भोंगळपणा गृह खात्यात आलेला आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांचा मोराल लो झालेला आहे.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांची कायदा आणि सुव्यवस्था कशी माती खाते आहे महाराष्ट्रामध्ये. पोलिसांवर हल्ले होत आहेत कोयत्याने. हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा हल्ला आहे. फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांचे हवालदार खाकी वर्दीतले लोक सुरक्षित नाही आहेत आणि आम्हाला सांगतात आम्ही तुमचं रक्षण करू म्हणून, आमच्या बहिणींचं रक्षण करणार आहे.
महाराष्ट्रात कायदा व्यवस्था आता बाकी राहिलेला नाही. आता त्याच्यापासून पोलिसही सुद्धा सुटलेले नाही. महाराष्ट्रामध्ये लहान मुली शाळेत सुरक्षित नाही, घरामध्ये घराच्या बाहेर सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही.
आणि आता पोलीस सुद्धा सुरक्षित नाही, म्हणून पोलिसांवर सब इन्स्पेक्टर रँकच्या अधिकाऱ्यावर सुद्धा कोयता गँगनी हमला केला, हे आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे.
तर घडलेली घटना ही दुर्दैवी असून कठोर कारवाईचं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलंय.
ही जी घटना घट आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याच्यात ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं असेल त्याला कुठल्याही प्रकारे कडकमधले कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. अजिबात त्याची हयगय केली जाणार नाही, कारण पोलिसांचा आदरयुक्त दबदबा समाजामध्ये असला पाहिजे.
पुण्यामध्ये सातत्याने ड्रग्ज, पोर्श अपघात यासारखे प्रकार होताना दिसत आहेत. अशातच पुण्यामध्ये आणि राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचा आक्षेप विरोधकांकडून घेण्यात येतोय. कोयता गँगची पुण्यात दहशतीच्या अनेक घटना यापूर्वी सुद्धा घडलेल्या आहेत. आता तर पोलीस अधिकाऱ्यावरती हल्ला करण्याची हिंमत गुन्हेगारांची होती आहे. या सगळ्यामध्ये Pune शहरात वाढत्या गुन्हेगारीला रोखून कोयता गँगच्या मुसक्या आवळण्याची गरज आता विरोधकांकडून व्यक्त होतीये. Bureau report, Pudhari news, Pune.